मित्रांनो, फुल क्राऊड आहे बघा. Sant Tukaram Maharaj चालले वैकुंठाला आणि गरुडावर बसून आता वैकुंठाला क्राऊड आहे, फुल क्राऊड. नांदेडच्या मुखेड गावामध्ये असे आहे. तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझा रामकृष्ण हरी. आणि आज आम्ही मित्रांनो आम्ही निघालोय नांदेडला. तर नांदेडला मित्रांनो उद्या आहे हनुमान जन्मोत्सव आणि आम्ही नांदेडला का चाललोय तर शिरोमणी संत तुकाराम महाराजांचा एक नाटिका प्रदर्शित होणार आहे. तर काही आजच्या व्लॉगला मी इथून सुरुवात करतोय. थेट आम्ही मी जाणार आहे आता गावदेवी मंदिरात. गावदेवी आईचं दर्शन घेऊन थेट मी अंबाडी येथे जाणार आहे. अंबाडी येथे बस येणार आहे आणि थेट बस निघणार आहे नांदेडला. तर मित्रांनो बघत राहा तुम्ही कंटिन्यू, खूप मजा येणार आहे आजच्या व्लॉगमध्ये आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. शिरोमणी संत तुकाराम महाराजांची नाटिका कशी प्रदर्शित करणार आहोत आणि कोण कोण ॲक्टर आहेत तर नक्की तुम्ही बघत राहा. आपण तुम्हाला मी संपूर्ण आजच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला गाईज, आजच्या व्लॉगला करूया आपण इथून सुरुवात. तर चला गाईज, फायनली माझी इथे पॅकिंग झालेलं आहे आणि मी आता निघतो गावदेवी मंदिरात जातो दर्शनाला. तर बघत राहा तुम्ही कंटिन्यू पुढे. तर गाईज आता आपण पोहोचलो गावदेवी मंदिरात. इथे नतमस्तक होऊ, गावदेवी चरणी प्रार्थना करू आणि थेट निघूया आपण आता अंबाडी सेंटरला. तिथे बस येणार आहे. तर चला गाईज, गावदेवाचे दर्शन घेऊया. तर गाईज आता आपण पोहोचलोय सेंटरला, अंबाडी सेंटरला. इथे तर प्रभूजींचं प्रवचन आहे, इथे त्यांचं जेवण होईल आणि आपण निघणार आहोत नांदेडला. तर बघा इथे प्रवचन आहे, तुम्हाला दाखवतोय आतमध्ये जाऊन.
माझा सांगतो हिरोने ती जी भाषा होती ना, अस्सल टपोरी मुंबईची भाषा, तो पण तो चेहरा जो आहे एक एक सुंदरता होती. पण सगळ्याच गोष्टी सर्व संपन्न नसतो व्यक्ती बऱ्याच वेळेस.
तर मित्रांनो आता आपण इथून जेवण करून थेट निघणार आहोत. बस आलेली आहे बाहेर. तर दीक्षित प्रभू सुद्धा आहे तिथे. तर दीक्षित प्रभू भरपूर दिवसानंतर आपली भेट झाली. पहिले प्रसाद घेऊन नंतर आपण बसमध्ये चर्चा करूया. तर फायनली गाईज झाला आमचा प्रसाद घेऊन आणि इथे बस आलेली आहे देखो श्री मण्या. तर गाईज चला आतमध्ये करूया प्रवेश बसमध्ये. प्रभूजी झाली सुरुवात.
अरे कृष्णा प्रभू, अरे कृष्णा,
चला थोडा काहीतरी जगा वेगळं करायला निघालोय आम्ही नांदेडला.
जरा पुरा झाल्यावर पुरा झाल्यावर सांगतो तुम्हाला आम्ही कुठे चाललो.
तर गाईज बसलो आम्ही बसमध्ये आणि बस खूप छान आहे, मस्त स्लीपर्स बस आहे बघा. तसं वाटतं ट्रेन मध्येच आलोय मी. इकडे दिगंबर आहेत, इकडे बघा खूप छान खूप छान बस आहे एकदम.
मी पण बरं, मी काल देतो. इकडे आंबळ पण दाखव.
इकडे दीक्षित कुठल्या बिलामध्ये घुसलाय बघा. आणि अशी बस असली दीक्षित, गरमीची अशी थंडीची बस पाहिजे, खूप मजा होईल.
बिल खूप एसी बस मस्त उलट.
तर गाईज आता आमच्या प्रवासाला इथून होते सुरुवात. तर बघत राहा तुम्ही, उद्या आम्ही सकाळी पोहोचू. आठ तासाचा प्रवास आहे आपला नांदेडचा आणि नांदेड अशा ठिकाणी आम्ही शिरोमणी संत तुकाराम महाराजांचा नाटक प्रदर्शित करणार आहोत.
उषा पण आहे.
तर गाईज बघत राहा तुम्ही, तुमचा आशीर्वाद आमच्या असाच ठेवा, जेणेकरून आम्ही सतत अनेक ठिकाणी असे नाटक आम्ही प्रदर्शित करत राहू. असेच आध्यात्मिक गोष्टीमध्ये आम्ही सतत वैष्णव लोकांच्या संगतीत राहू हेच आम्ही कोणत्या प्रार्थना करतो. आणि आजच्या व्लॉगला इथून कंटिन्यू सुरुवात करतो. चला गाईज बघत राहा तुम्ही, प्रवासामध्ये खूप मजा येणार आहे. दीक्षित सुद्धा आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल करणार आहे.
ठीक आहे, कुंदन
तर चला. तर गाईज बस खूप छान आहे, एकदम स्लीपर बस आहे, स्लीपर सीट आहे तिथे बघा. आणि इकडे सर्वजण आमचे, दिनेश थोडा लेट आला आणि इकडे बघा फुल एसी, काही टेन्शन नाही. तर प्रवास इथून आमचा सुरुवात होते. आम्ही चाललो मित्रांनो आता नांदेडला. नांदेडचा एक कुठला तरी गाव आहे, गावाचं नाव मला माहिती आहे, तिथे आमचा शिरोमणी संत तुकाराम महाराजांचा नाटक प्रदर्शित होणार आहे. तर चला बघत राहा तुम्ही प्रवासामध्ये. बघा फुल इकडे पब्लिक आहे. तर बोला गावदेवी माते की. तर गाईज आता आम्ही झोपतो, रात्रीचे अकरा वाजलेत. आमचा उद्या संध्याकाळी नाटक आहे शिरोमणी संत तुकाराम महाराजांचा, तर आम्ही झोपतोय. तर बघत राहा तुम्ही कंटिन्यू, सकाळी मिळूया. गुड नाईट, शुभरात्री. तर गाईज रात्रीचा एक वाजला, आम्ही जरा जस्ट रिलॅक्स झालो, पाया फ्रेश झालो आणि बसमध्ये बसलो. आता तुम्हाला घाटामधला प्रवास दाखवतो रात्रीचा. इथे देवा प्रभूजी आहेत. तर प्रभूजी काय बोलणार तुम्ही?
हरे कृष्णा. चालू आहे खूप सुंदर. आता मध्यरात्रीचे एक वाजलेत आणि
पण प्रभूजी महाराष्ट्र टूर्स जेव्हा जेव्हा आपली होते तेव्हा तेव्हा काय बोलणार, तेव्हा तेव्हा खूप मजा येते आणि तो एन्जॉयमेंट तुम्हाला नक्की माहिती आहे.
खूप खूप मजा आहे.
मी लहान होतो एवढं सांगतो तुम्हाला माहिती आहे, तुमच्यासोबत खूप टूर्स केले आहेत मी.
हो.
तर काय बोलणार प्रभूजी, एक क्षण सांगा.
अं, आहे सगळे आपले जर एकत्र असले तर खूप मजा येते आणि प्रवासामध्ये एक म्हणजे आनंद वाटतो. असं वाटत नाही की आपण प्रवास करतो तर कुठेही असे ना, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपण फिरतो. आता रिसेंटली मागच्याच आठवड्यामध्ये मी देहू आळंदी पंढरपूर जाऊन आलो आणि आता हा सेकंड नांदेडला चाललो.
तर प्रभूजी बघा, आपण भरपूर बसमध्ये प्रवास केला आणि पंढरपूरची यात्रा तर आपण दरवर्षी करतो, पण ही बस जरा वेगळी आहे ना, या बस बद्दल काय सांगणार दोन पॉईंट?
आषाढी यात्रा आता पहिल्यांदाच अनुभव आहे. तुम्ही बघू शकता इथे एसी स्लीपर कोच एकट्याचा वॉर्ड चालू आहे जोरदार, झोपून आरामात प्रवास करायचा आहे.
<laughs>
तर खूपच सुंदर व्यवस्था
तर गाई चला बघा, आता तुम्हाला घाटातला मी प्रवास दाखवतो. इकडे सर्व गँग आहे आमची, ही गँग बघा.
आहे. इकडे ना प्रभूजी,
इकडे स्वप्नील प्रभू आहेत, ते क्रिकेट मॅच बघतात, सध्या बिझी आहेत.
इकडून या.
प्रभूजी इकडे बघा घाटातला प्रवास खूप छान.
जाशील घाटात.
जरा काही समोर जाऊ आपण, समोर बघायला. ते प्रभूजी बसले. प्रभूजी काय सांगणार तुम्ही आता, काय बोलणार? एवढा रात्रीचा एक वाजलेले आहेत. इकडे बघा कसं स्लीप. मित्रांनो आता आपण आहोत कसारा घाटामध्ये आणि या कसारा घाटामध्ये रात्रीचा एक वाजताचा प्रवास चालू आहे आपला. फुल ट्रॉफिक जाम आहे. तर शुभ सकाळ मित्रांनो, तुम्हाला सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सकाळचे आता वाजलेले दहा, खूप छान अशी झोप लागली, बस पण चांगली म्हणून खूप चांगली झोप लागली. चला काय सर्वजण उठलेले तिकडे बघा, काही बिजी आहेत मोबाईल मध्ये. इकडे दिगंबर, इकडे आमची सर्व गँग. आता कीर्तन होणार आहे हनुमान जन्मोत्सव निमित्त, इथे देवाप्रभूजी झोपलेत. चला काय आज चांगला दिवस आहे, खूप खूप तुमच्या आयुष्यामध्ये येणारे दिवस खूप चांगले हो, हीच हनुमान चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्लॉगला पुन्हा एकदा कंटिन्यू करतो. तर चला गाईज, दिनेश प्रभू की जय हो.
आणखी
तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बल धाम, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करवे को.
गाईस, आम्ही पोहोचलोय नांदेड इथे. कुठं गाव आहे ते आता मी उतरल्यावर तुम्हाला सांगतोय. बस बघा, खूप सुंदर अशी बस होती. बघा कशा कोल्या बसमध्ये. चला गाईस, आता पोहोचलोय आम्ही, उतरतोय आता बसच्या खाली. तेच आता आम्ही रूमवरती बसलोय, इथे सर्व बॅगा ठेवलेल्या आहेत. आता आम्ही होतोय फ्रेश. फ्रेश झाल्यानंतर कंटिन्यू करू आपण. तेच आज खूप चांगला दिवस आहे आणि आम्ही फ्रेश झालो आता जस्ट आणि चाललोय आता प्रसाद घ्यायला. ही डुगडुगी, नांदेडची डुगडुगी म्हणजे रिक्षा बघा कशी आहे. आणि जाऊन येतो मुंडी मोडली तर चालेल, पण आठ सीट घेतली तर काका काय जाणार नाही. त्या काकांमध्ये झोपले तुम्ही काय बोलणार?
मला एवढा ना धक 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 कधी एकदा घास घास वाजव झालं मला.
चला आता पोहोचूया आपण. फक्त पाच मिनिट अंतरावर आपल्याला प्रसाद घ्यायला पोहोचायचा इथे. काहीच आम्ही पोहोचलो इथे. इथे प्रसाद होणार आहे इथे. खूप छान अशी एरिया बघा, बघण्यासारखं ठिकाण आहे. प्रभूजींचा काय विचार आहे मला काय समजत नाही.
पीठ भूक लागली.
हे प्रभूजींचा काय विचार आहे?
खूप चांगली सोय खूप चांगली सोय केलेली आहे आमची आज इथे. राहण्याची पण खूप उत्तम सोय.
ना नांदेड जिल्हा आहे ना ह्यो?
हो.
नांदेड जिल्हा मुखेड तालुका.
गाईस, नांदेड येथे आम्ही आज हनुमान जन्मोत्सवाचा उपवास सोडतोय आणि इथे नांदेड येथे आमचा दुपारचा महाप्रसाद आम्ही घेतोय. तर बघत राहा तुम्ही कंटिन्यू. या महाप्रसाद नक्की घ्या. हनुमान जन्मोत्सव की जय. मित्रांनो, आमचा दुपारचा प्रसाद झालेला आहे. आता आम्ही चाललोय हनुमान मंदिरजवळ, तिथे पांडाल आहे, तिथे आमचं नाटक होणार आहे. ते आम्ही बघायला चाललोय कसं अरेंज केलंय. सर्व टीम आहे आमच्या, नाटक टीम. तर इथे आता पुढे जाऊया आपण, बघूया कसं अरेंज केलंय, कसं स्टेज आहे नाटकाचा. म्हणजे संध्याकाळी आमचं नाटक आहे, त्याच्यामुळे आधीच बघितलेला खूप चांगला राहील म्हणून सर्व गँग निघाले आमची. तर मित्रांनो, गावात तर नाही मारुतीरायाचं मंदिर भेट दर्शन घ्यायला भेटला, पण मनातच आमच्या मारुतीराय आहेत आणि इथे मंदिर आहे. तर इथे आपण आता दर्शन घेणार आहोत. बोला प्रभू रामचंद्र की जय जय, हर हर महादेव. तर मित्रांनो, इथे होणार आहे आमची नाटिका शिरोमणी Sant Tukaram Maharaj यांच्यावरती. इकडे पाठीमागे बॅनर पण लावलेले आहे, श्री श्री जगत गुरु Sant Tukaram Maharaj यांच्या जीवनावर नाटिका इथे होणार आहे. त्याचा आता कार्यक्रमची तयारी चालू आहे आणि ठीक संध्याकाळी कार्यक्रम आहे इथे. सर्व नाटक टीम बघा आमची, श्री क्षेत्र आवल्याची. मित्रांनो, नांदेडमध्ये इथे आम्ही जरा मंदिरामध्ये विश्राम करतो आणि विहीर बघा, पाणी प्यायला आलो. विहीर बघा कशी खूप छान बांधकाम आहे आणि चिल्ड पाणी एकदम आहे विहिरीचा. हा, बहुत चिल्ड रे, खतरनाक लागून खतरनाक पाणी, मस्त चिल्ड एकदम.
उन्हाला लागतो ना, उन्हाळू.
विहीर पण भारी आहे. आहेच दुपारी जरा विश्राम केला आणि आता निघालो आम्ही नगर संकीर्तनासाठी. सर्व फ्रेश झाले, सर्व धोती कुर्त्यावर ते इस्कॉन टीम, सर्व नाटक टीम आहे इथे. आणि इथून आता नगर संकीर्तन होणार आहे थेट मंदिरापर्यंत, हनुमान मंदिरापर्यंत. तिथं आपला नाटक सुद्धा होणार आहे. तर स्वप्नील प्रभू, नगर संकीर्तनमध्ये एक दमदार त्यांचा कार्य असतो, तर काय बोलणार आज?
हरी बोल. आज मला खूप आनंद होतोय का आम्हाला इकडे नांदेड एवढ्या लांब आम्हाला हनुमान जयंतीची कार्यक्रम नगर संकीर्तन करण्याची आम्हाला सेवा मिळालेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला खूप चांगलं वाटतंय इकडे एवढ्या लांब येऊन. आणि त्यांनी आमची खूप चांगल्या प्रकारे अशी अ, सोय वगैरे केली, सगळ्या गोष्टी आम्हाला उपलब्ध करून दिल्या, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. हरी बोल.
हनुमान जन्मोत्सव की जय. तर मित्रांनो, इथून नगर संकीर्तनाला सुरुवात झालेली आहे.
हरे कृष्ण, हरे कृष्ण.
मित्रांनो, नगर संकीर्तन नांदेड येथे मुखेड गाव आहे, ते खूप जोरामध्ये चालू आहे.
भगवान श्री रामचंद्रांचं नाम घेऊया. आज हनुमान जयंती आहे. मोठ्याने दोन्ही हात वर करून हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आज आपल्या सर्वांसाठी खुश खबर आहे. आज आपल्या गावामध्ये हनुमान जयंती निमित्त आपण हरे कृष्ण महोत्सव साजरा करत आहोत. हा उत्सव बालाजी मंदिर येथे शोभायात्रा पोहोचल्यानंतर लगेचच कथा कीर्तन आपल्या सर्वांसाठी मुंबईचे खास कलाकार, जगप्रसिद्ध असे नाटिका संत शिरोमणी तुकाराम महाराजांच्या जीवनावर सुंदर नाटिका इथे साजरी होत आहे. ही शोभायात्रा आताच थोड्या वेळात पोहोचेल आणि लगेचच हा कार्यक्रम बालाजी मंदिर जवळ सुरू होईल. तरी सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार या आणि या दिव्य सोहळ्याचा आनंद घ्या. सात वाजेपासून भजन कीर्तन.
तर मित्रांनो, नगर संकीर्तन पूर्ण झाला, पूर्ण गावात नगर संकीर्तन कंप्लीट झाला. आता माझ्या सोबत आहेत गोवर्धन इको विलेज, इथे खूप चांगल्या सेवा करत असतात ते नेहमीच देवाप्रभूजी, आणि आम्हाला लहानपणापासून त्यांनी खूप मार्गदर्शन केले. असे देवाप्रभूजी आज किचन टीम मध्ये, किचन रूम मध्ये मी आहे. तर बघूया त्यांनी काय रेसिपी बनवलेली आहे, काय मेनू बनवले आहे, त्यांच्यावर आपण माहिती घेऊया. तर हे आहेत देवाप्रभूजी आणि खूप चांगले असे ते ऑलराऊंडर आहेत. <laughs> ऑलराऊंड बोललं तरी चालेल, खूप प्रत्येक गोष्टीमध्ये ते त्यांचा भाग असतो. तर प्रभूजी, काय आज मेनू काय बनवलेला आहे?
तर आज इथे नांदेड जिल्ह्यामध्ये मुखेड तालुक्यामध्ये आज आपला हरेकृष्णा फेस्टिवल आहे, ड्रामा, नगर संकीर्तन. आणि आज प्रसादामध्ये तुम्ही बघू शकता इकडे सांबार बनतोय, त्या साईडला तिकडे राईस, आणि इथे स्पेशल डिश बनायला लागली ती म्हणजे पायनॅपल बटरस्कॉच हलवा, बटर हलवा. तर जवळजवळ आम्ही साडेचार वाजता चालू केलेला आणि आता ऑलमोस्ट साडेसहा झालेत. तर कमीत कमी चार साडेचार तास निहाल प्रभू आहेत माझ्यासोबत, घालकरे गावचे निहाल प्रभू आणि मी, आम्ही दोघांनी संतोष कृष्णा प्रभूजींच्या मार्गदर्शनाने अं, हलवा हलवितोय.
अरे बोल. <laughs>
जेवढा तुम्ही हलवा हलवाल तेवढा त्याला स्वीटनेस येतो. आणि इथे बघू शकता तुम्ही पाणी, शुगर आणि पायनॅपलचा रिअल फ्लेवर, जो आपण बाहेरचे बेसिकली लोक केमिकल टाकतात, आपण डायरेक्ट फ्रूट जो पायनॅपल आहे त्याचा फ्रूट डायरेक्ट आपण टाकून त्याचा प्युअर एसेन्स इथं टाकणार आहे, म्हणजे तो रिअल फ्लेवर आज चाखायला भेटणार आहे सगळ्या वैष्णवांना. तर स्पेशल आयटम आहे आणि मेहनतीचा खूप.
तर मित्रांनो, हे देवा प्रभूजी आणि मी कमीत कमी बारा ते तेरा वर्षाचा असतात तिथून ते देवा प्रभूंच्या सोबत आहे. त्यांचा खूप चांगला असा मार्गदर्शन असतो आणि खूप चांगले ते ऑलराऊंडर आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक सेवा जे प्रभू सांगतील ते सेवा करत असतात. तर मित्रांनो, हा किचन रूम आहे इथे आता हनुमान मंदिराच्या मागे. तर मेनू तयार झाले, तर चला आपण जाऊया आता नाटिका साधा होणार आहे, त्याची नाटिका तयार करायला. तर मिळूया प्रभूजी, देवा Prabhuji, Hare कृष्णा.
Thank you. Hare Krishna, Hare Krishna, Hari बोल, हरे कृष्णा.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, हरे कृष्ण, नमः पार्वती पते हर.
तर मित्रांनो, आपण पोहोचलोय आता नगर संकीर्तन करून स्टेजच्या समोर, जिथे आपली नाटिका सादर होणार आहे, संत तुकाराम महाराजांची नाटिका. तर इथे सादर होणार आहे संपूर्ण. इथे बघा स्टेज खूप चांगला बनवलेला आहे. तर बघत राहा तुम्ही कंटिन्यू. गाईज, इथे नाटकही तयार झालेले आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावला आहे आणि माझ्यासोबत बोंबे आहेत देवाप्रभूजी, त्यांची ऍक्टिंग. हे देवाप्रभूजी आहेत.
हरे कृष्णा.
काय बोला प्रभूजी?
तर सगळ्यांचं चालू आहे वेगवेगळ्या, प्रत्येकाची वेगवेगळी भूमिका आहे नाटकामध्ये. त्याच्यामध्ये मला वारकऱ्यांमध्ये बोंब्या म्हणे बोंब्याची पात्र भेटलेले आहेत. तर मी किचनमध्ये कुकिंग करून आंघोळ करून आता इकडे जॉईन झालोय ड्रामा टीममध्ये. हरे कृष्णा.
तर चला मित्रांनो, कोणाकोणाचे काय रोल आहेत ते. ते दिनेश प्रभू आहेत, दिनेश प्रभू छत्रपती शिवाजी महाराज मावले आहेत. इकडे वारकरी संप्रदायामध्ये म्हणजे काय बोलणार दोन शब्द. तर सालमालो अजय प्रभू, काय बोलणार तुम्ही?
साळो म्हणे ऐशा नरा मोजुनी माराव्या पैंजळा.
धन्यवाद. तर गाई, इकडे सर्व ऍक्टर तयार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची तयारी चालू आहे. इकडे शास्त्री बुवा आणि इकडे दिगंबर आवटीच्या ऍक्टिंग मध्ये इथे झालेले त्याचे तयारी, सर्व ऍक्टर इथे रेडी आहेत.
लेक्चर फक्त इशारा आहे, पुढे जायचंय. मला का समजायचं झाले इकडे ओके.
नाटकाचे सर्वे सर्व जनार्दन प्रभू आणि आजचे नाटकाचे ते Sant Tukaram Maharaj. तर प्रभूजी काय बोलणार?
का मला फक्त स्टेजच्या पुढे जायचंय लेक्चरचे.
ए दिगंबर, दिगंबर काय बोलणार? दिगा कसा असतो? तर फायनल काय सर्व ऍक्टर आमचे रेडी आहेत. इकडे माद्या जबरदस्त. तर चला फायनली सर्व ऍक्टर आमचे रेडी झालेले आहेत. तर आम्ही तयार आहोत. आज ज्या क्षणाच्या आतुरतेने आम्ही वाट बघत होतो, देवाप्रभूजी आमची सर्व संपूर्ण टीम ज्या आतुरतेने वाट बघत होते त्या क्षणाची नांदेड येथे आमचा शिरोमणी संत तुकाराम महाराजांची तर नाटक तयार झालेले. आता थोड्याच वेळात नाटक सादर होणार आहे. लोक भरपूर जमले, ते हजारोच्या संख्येने लोक आहेत नाटक बघायला. तर प्रभूजी खूप छान नाटक होईल हेच भगवंताच्या प्रार्थना करतो आणि स्टेजवर उतरू. हरे कृष्णा. मित्रांनो इथे नाटकाला आता होते सुरुवात, सर्व ऍक्टर रेडी आहेत. फायनल काय छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे सर्व रेडी आहेत. प्रभूने खूप मेहनत घेतली, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतोय मी. सर्व ऍक्टर रेडी आहेत. विठ्ठल रुक्मिणी सुद्धा इथे रेडी आहे. तर काय चला बघत राहा तुम्ही कंटिन्यू आजच्या व्लॉग आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे ऍक्टर काय नांदेड येथे आज छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व ऍक्टर आहेत आणि संत तुकाराम महाराजांची जी भूमिका साकारली ते प्रभूजींनी आणि संत तुकाराम महाराजांचं नाटक हे प्रदर्शित होणार आहे. हजार लोक आहेत, हजार लोकांची गर्दी येते हा नाटक बघण्यासाठी. तर बघ कंटिन्यू बघत राहा.
विठ्या काळ्या, माझ्या समध्या घराघराचा इस्को केलास. हे बघितलं का माझ्या हातात काय येते? बोल, याचा बार रात दिवस तुझ्या नावानं टाल कुटीत बसलाय, याला बरं करतो की हाणू त्या टाळक्यात? अग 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 ए गाव भवाने, मनुष्य आहे की औषध? अरे मनुष्य मनुष्य, तुझ्या वाणी नाही टाल कुठे आहे? कोण विचारतो तुम्हाला? आलाय मध्ये मध्ये लुडबुड आहे. जा जा माहितीस. काय रे काळ्या? आई आई मला किती छान बरं वाटतंय. माद्या माद्या, बरं झालं की रे माझ्या बाला. माझी मंगलाई आहे तशी, तिच्या अंगाऱ्याचा गुण बरं का. आई मंगलाई, माझ्या पोरांनी सुखी ठेव ग आई.
तर मित्रांनो नाटक झालेलं आहे फायनली आणि Sant Tukaram Maharaj आता चालले वैकुंठाला. तो सीन बघण्यासाठी आपण चाललोय. पुढे जर नाही जाऊ शकत इथून दाखवतो तुम्हाला. मित्रांनो फुल क्राऊड आहे बघा. Sant Tukaram Maharaj चालले वैकुंठाला आणि गरुडावर बसून आता वैकुंठाला जाणार आहे. तो सीन बघण्यासाठी बघा किती क्राऊड आहे, फुल क्राऊड. नांदेडच्या मुखेड गावामध्ये हा सीन आहे, फुल क्राऊड आहे.
संत शिरोमणी Tukaram Maharaj की.
खूप छान असा महाराजांचा नाटक झाला आणि फायनल नाटक झाल्यानंतर आता नांदेडमध्ये नांदेडच्या मुखेड गावात आम्ही आता शेवटचा प्रसाद घेतोय आणि इथे आम्ही मुखेड गावाला बाय बाय बोलू. स्वप्नील प्रभूंचा फेटा बघून मला शेतकऱ्यांची आठवण येते एकदम ओके. तर मित्रांनो चला आता आम्ही घेतो प्रसाद. बघा मगाशी मी प्रभूंची मुलाखत घेतली त्या मंदिरात, तोच हलवा आहे अननसाचा. तर चला आम्ही आता जेवतो आणि थेट निघूया आपल्या घरच्या प्रवासाला. तोपर्यंत तुम्ही पण या जेवायला. चला मित्रांनो, घरच्या प्रवासाला होते आमची सुरुवात. नाटक झाला फायनली आणि बस इथे आमची उभी आहे. ब- तर सरळ बसमध्ये बसून आम्ही निघतोय भिवंडीला. हे बघा घ्या, बस खूप छान आहे मित्रांनो. बसमध्ये काही टेन्शनच नाही अजिबात. डबल स्लीपर्स बस आहे आणि या स्लीपर्समध्ये मस्त झोपून एकदम शांततेने जाता येतो, पण आपडधपड जास्त होते. चला आम्ही आता निघतोय, बसमध्ये प्रवेश करतोय. चला आजच्या नांदेडला बाय बाय बोलतो, पूर्ण विराम दिलतो. असाच नाटक घेऊन पुढच्या पंढरपूरला मिळूया.
धन्यवाद माताजी, तुम्ही जी आमची सेवा केल्याबद्दल आणि आमची इच्छा पूर्ण झाली
प्रभूजी, प्रभूजी काय बोलणार तुम्ही आज? काहीतरी बोला.
आजचा ड्रामा खूप छान झाला, फक्त पब्लिकला समजला, मला काही समजलं नाही.
घरी यायची.
तर मित्रांनो बघा, सोने पे काय, सोने पे काय, काय काय काय.
सोने पे सुहागा, सोने पे सुहागा.
तर मित्रांनो बघा, खूप आनंदाची गोष्ट आहे. जे नाटक टीम मध्ये होते आणि जे सेवा करणार होते त्यांच्यासाठी गिफ्ट आलेत खास करून. काय गिफ्ट येतात आता ते बघण्याची आतुरता लागली आम्हाला.
खूपच आतुरता लागलेली आहे.
इकडे बघा, रूप रघुनाथ प्रभूजी देतात तिथे. तर बघूया फायनली काय काय गिफ्ट येते. ए स्वप्नील प्रभू, हो स्वप्नील प्रभू, व्लॉग चालू आहे इकडे आणि गिफ्ट आले. काय बोलणार गिफ्ट बद्दल?
मला एवढा आनंद झालाय, मला दुःख पण असं होतंय अजून पण म्हणजे ना गोंडाव काम आहे, मी ड्राम्यामध्ये नव्हतो.
<laughs>
तरी गोंडाव काम आहे, भेटतंय का नाही भेटतंय?
नशीब आम्ही महाराजांची माऊली होतो. चला येऊ द्या येऊ द्या.
तर
आतुरता लागली मित्रांनो गिफ्ट घ्यायची.
थांब जरा, दोनच राहिलेले.
गिफ्ट काही पण असो, पण
थांब जरा, दोनच राहिले. बॉक्स भरायला, बॉक्स भरायला का?
लाज वाटते रे. हरे कृष्णा प्रभू, हरे कृष्णा, जय श्रीराम, जय श्रीराम. आणि मित्रांनो आम्हाला भेटले काही तर तरी बॉटल भेटले आम्हाला गिफ्ट. आणि जेव्हा जेव्हा आम्ही प्रोग्रामला जातोय तेव्हा तेव्हा काही ना काही गिफ्ट भेटत असतो आम्हाला. खूप आनंदाची गोष्ट आहे. मागच्या वर्षी आम्ही भक्तिवेदांत हॉस्पिटलला सेवा केली होती, तीन हजार लोकांचं जेवण जेव्हा बनवलं होतं, प्रसादही सेवा दिली होती, तेव्हा आम्हाला बॅग मिळाली होती. ती बॅग माझ्याकडे अजूनही पण आहे. जेव्हा जेव्हा ती बॅग घेतो आता तेव्हा तेव्हा आठवण येते का भक्तिवेदांत हॉस्पिटलला आम्ही सेवा केली होती.
हा, बॅग भेटलेली.
आज हे नांदेडला आलो आम्ही, आम्हाला एक बॉटल भेटली आणि बॉटल बघून आम्हाला नक्कीच आठवण होईल का नांदेडला आम्ही सेवा केली होती आणि खूप छान असा प्रोग्राम झाला. तर मित्रांनो बघ पोहोचू सकाळी, म्हणजे दुपारपर्यंत आम्ही पोहोचू उद्या उद्या दुपारी. तोपर्यंत बघत राहा कंटिन्यू. आता एडिटिंग पण चालू आहे इकडे बघा, फिफ्टीन प्रो मॅक्स आहे माझ्याजवळ, एडिटिंग करायचं प्रभूंचा मोबाईल आहे. चला गाईज बॉटल बघूया नंतर आपण. रामकृष्ण हरी. तर शुभ सकाळ गाईज. आता उठलो, जस्ट फ्रेश झालो. आज भरपूर लांब पाच तासाचा प्रवास बाकी आहे आमचा. नाश्ता आलाय सकाळचा, पराठे, चटणी आणि सॉस आहे.
पराठे जाम जाम आहे जाम.
तर चला गाईज घेतो नाश्ता करून. पोटाला लागली कल, सांगू कोणाला. <laughs> तर चला नाश्ता करतो आम्ही. इकडे एडिटिंग पण चालू आहे कालच्या व्लॉगची. दिगंबर दीक्षित. तर मित्रांनो जस्ट पोचलो घरी, खूप थकलो, झोप नाही अख्खी रात्र. बसमध्ये तुम्हाला माहिती आहे किती पण चांगली बस असली तर पण झोप मात्र येत नाही. पण नक्कीच मित्रांनो तुम्हाला नांदेडला जे आम्ही संत तुकाराम महाराजांचा नाटक केला तो तुम्हाला आवडला असेल आणि नांदेडमध्ये कशी आम्ही मजा केली, नगर संकीर्तन कसा पार पडला, तर मित्रांनो आवडला असेल आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि G P edit YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. काहीचा त्यापुढे नक्कीच पंढरपूरची यात्रासुद्धा येणार आहे. असंच बसचा प्रवास करू आम्ही ताटमानात. नक्की तुम्ही पण जा पंढरपूर, असं यात्रा करायला पाहिजेत आयुष्यामध्ये. पैसा येत असतो, पैसा जात असतो, पण आयुष्यामध्ये फिरणं खूप महत्त्वाचं आहे. आता मित्रांनो नक्की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, आजचा व्लॉग आवडला असेल आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि G P YouTube channel नक्कीच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणार पुढच्या व्हिडिओचा नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. तर काय चला मिळूया असाच एक व्हिडिओ घेऊन मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, रामकृष्ण हरी.